आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी जर पुढची निवडणूकसाठी म्हणजे पुढची निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती येत आहे आणि पंचायत समितीत जर आमदार साहेबांनी मला चान्स दिली तर खरोखरच मी नक्कीच जनतेचा आमच्या भागामध्ये विकास कामं करण्याचा प्रयत्न करीन.
दर्शनासाठी आज त्यांचे दुनियादारीतले भरपूर असे सरपंच देखील बघायला भेटले, तसेच माझे उपसरपंच करंजाडे गावचे. तर साहेब तुमचे ओळख सांगा.
माझं नाव रामेश्वर नागरे, माजी सरपंच करंजाडे. बघा, दोस्तीत राजा असा आमचा हा योगेश हा मित्र खरोखर एक जीवाभावाचा आणि एक सखा आमचा. आज त्याच्या विनंतीवरून म्हणजे बोलण्यावर, विनंती म्हणजे म्हणता बोलण्यावर आम्ही लागली तिकडे आलो. खरोखर मैत्री काय असावी ते योगेश म्हणून शिकावं. कोणाही कोणाच्या अडचणीला नेहमीच रात्र असो, दिवस असो, पाऊस असो, ऊन असो, कधीही कशी तमन्ना बाळगता सगळ्यांसाठी सासरे हजर हा योगेश. खरोखर आज त्याच्या बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून आम्ही सगळे एकत्र इकडे मित्र परिवार सगळे जमा झालेले आहेत.
आता आपण टाकीदेवीचं दर्शन घेऊ. भरपूर वेळा टोल नाका असेल तर तुम्ही कधी पण एक फोन केला तर नक्की येता, असा दादांचा कार्य आहे. तर मित्रांनो,
योगेश लहाने जर कर्जतमध्ये कधी त्यांचा येण्याचा योग असेल, जर चुकून कुठल्या कर्जतमध्ये जर समजलं कुठल्या कार्यक्रमाला त्यांनी येण्याची आहे, तर योगेश लहानेंना भेटण्यासाठी म्हणजे शेकडोच्या संख्येने तिथे युवक तरुण उपस्थित असतात. तीच एक योगेश लहानेंची आयडेंटिटी आहे, म्हणजे की चार तालुक्यामध्ये कुठेही कुठले.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला खाली दिले याच्यावरती सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपले सगळे व्हिडिओ पोहोचतील. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे पनवेलमध्ये आपले टाकीदेवी. आपण जेव्हा एकवीरा आईच्या इथे दर्शनाला जातो खालनं किंवा पालखीला जातो तेव्हा आपण टाकीदेवीजवळ नक्कीच थांबतो. रसायनीला जायला रस्ता आहे त्या फाट्यावरतीच. तर आता तिथे आपला मित्र आहे योगेश दादा लहाने भिंगारीचा, तर ते सरपंच आहेत आणि BJPचे मोर्चा अध्यक्ष देखील आहेत, चांगले व्यक्तिमत्व आहेत. तर त्यांच्याकडे चाललो आहोत, त्यांनी आपल्याला निमंत्रण दिलेत. ते जुने कुस्ती पेलवान आहेत, तसंच त्यांनी सांगितले येताना तुमच्या देसाई गावातले कुस्ती पेलवान आहेत त्यांना देखील घेऊन ये तुझ्यासोबत. तसंच आपल्या गावातले शत्रुघ्न नाना पाटील असेल त्यांना घेतलं आपण, तसेच गदल्याना भोईरी आहेत. तर चला आता आपण जाऊ, तुम्हाला दाखवतो आम्ही चाललोय कसं आहे ते टाकी देवीचा तिथे कार्यक्रम, ते बघा तुम्ही शेवटपर्यंत. तिकडे म्हणजे आपण आता तुम्ही किती वर्षांचे म्हणजे भेटणार?
आम्ही आता बरीच वर्ष झाली रे, 8-10 वर्ष, 10 वर्ष झाली,
जास्त 10 वर्ष,
10-15 वर्षांचे झाले ना.
10-15 वर्षात निघल्या.
मग पहिले योगेश इकडे कुस्ती खेळायला यायचं?
हो, यायचं
आपल्या इकडे त्यांच्याकडे आम्ही जायचो,
आम्ही जायचो, ते यायचं आमच्याकडे.
10-15 वर्ष अगोदरचे आज तुम्ही चालल्या म्हणजे
पोरा चांगली आहेत ती.
तेच आज मला पण दादा बोललेला 2-3 वेळा, जेव्हा माझी पहिली भेट झाली मला भंडारलीचे आपला मित्र भोला पाटील, त्याच्या जोडीला मी गेलो तेव्हा दादा बोलले का तू कुठला देसाई जा, तर बोलतो माझे जुने मित्र आहेत, तुमची नावं आहेत त्यातल्या बहीर शत्रुघ्न पाटील.
त्यांचे त्यांचे काका काका ते यांना शिव दिले त्याला शिव देईल.
<laughs> पण आता ते हा तेच ना, हा एकदम चांगले संबंध आहेत तुमचं.
<laughs> गेले म्हणजे असा संबंध शिव दिल्याशिवाय बोलणारच नाही तर.
तर चला जाऊ मग आता आपण बघू कार्यक्रम कसा काय. बरेच दिवसांचे तुम्हाला तुमचा मित्र भेटणार आहे.
एकदम. इकडेच लावायला पाहिजे तुला गाडी.
हा, पुढे पण जागा आहे गाडी लावायला. एवढी गर्दी म्हणजे जाम पाहुणे बोलवली, भरपूर पब्लिक होती. पोचलो आपण टाकी देवी जवळ.
हा, केस ऐसे करत असतील.
बघू शकताय योगेश दादाचा बॅनर. आता आपण टाकी देवीचं दर्शन घेऊ.
वरती ये, वरती निघता ना ते वरती.
जा तुम्ही भेटा जा, पहिले भेटून घ्या जा. बरेच वर्षात ना मित्र भेटलेत. नमस्कार ना, नमस्कार. देवीचं मंदिर तर तुम्हाला माहित आहे आपला दान फाट्याच्या इथं असलेला. आज योगेश दादाचा कसा आपल्या इथे खरुले देवीला बकरा कोंबड्याचा मान दिला जातो, तसंच टाकी देवीला देखील तो मान असतो दिला जातो. आणि तसेच सर्व मित्र परिवार आज योगेश लहाने माजी सरपंच भिंगारी, तसंच युवा मोर्चा अध्यक्ष BJP, तसेच आपले सर्व मंडळी. आता आपण भरपूर थोडा लेट झालो, भरपूर मोठ्या संख्येने त्यांचे मित्रपरिवार आले होते. दादा बघू शकताय तुम्ही योगेश दादाचे भाऊ, नमस्कार. <laughs> त्यांचे बंधुराज संदेश दादा.
बंधू, आज आपण दानपाटा इथे आलो होतो टाकी देवीच्या दर्शनासाठी. तसंच आपल्याला योगेश दादा, योगेश लहाने माजी सरपंच भिंगारी आणि तसंच युवा मोर्चाचे अध्यक्ष BJP आणि तसेच प्रशांत दादा ठाकूर पनवेलचे आपले आमदार, त्यांचे एक चांगले कार्यकर्ता आणि त्यांच्या जोडीला काम करणारे योगेश दादा, आज आपण हा कार्यक्रमाचा कुठला नित्य ठेवून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर एवढ्या मोठ्या संख्येने आज मित्र परिवार तुमचा आज इथे बघायला भेटला.
खऱ्या अर्थाने टाकीदेवी प्रसन्न आणि टाकीदेवीच्या या आशीर्वादाने खऱ्या अर्थाने दुनियादारी ग्रुप हा जवळजवळ 15 वर्ष हा ग्रुप आहे. सर्व मित्रांची इच्छा होती, मग अतुल भोईर असतील, सतीश महाडिक असतील, परेश घेरत असतील, अन्य सर्व मंडळी, अन्य सर्व मित्र परिवार, सर्वांचं म्हणणं होतं की बाबा आपला दुनियादारी ग्रुप एकत्र यावं आणि सर्व एकत्र आल्यानंतर बाबा सगळ्यांची ओळख होईल, कुठले मित्र कुठे आहेत काय आयडिया नाही, त्यामुळं हा एकत्र येण्याचा कार्यक्रम आपण टाकीदेवी या ठिकाणी ठेवला होता आणि तो आज सगळ्यांच्या सहकार्याने, सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी टाकीदेवी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
तर तसंच दादा, आज तुम्ही त्या ग्रुपमध्ये मी देखील 3 वर्षापासून आहे आणि आज तुमचे मित्र म्हणजे आज तुम्ही अगोदर पेलवान म्हणून नावात होते, तर आज 15 ते 20 वर्षानंतर आज तुमचे मित्र तुम्हाला आज भेटायला आलेत. आमच्या गावातले आज देसाई गावातले शत्रुघ्न पाटील असतील, गजानन भोईर असतील, तर आज तुमचे पहिलेचे दिवस काय होते, म्हणजे कसे तुम्ही कुस्ती पेलवान होते?
पहिलेचे दिवस आमचे असे होते कुस्तीमध्ये, ज्यावेळेस आम्ही राजकारणाच्या अगोदर, ज्यावेळेस माझं लग्न नव्हतं झालं त्याच्या अगोदर आम्ही कुस्ती करायचो. त्या माझी कुस्ती शत्रुघ्न पाटील बिंजोरचे पहिलवान होते देसाईचे, त्यावेळेस त्यांची ना माझी कुस्ती झाली, पण आखाड्यात आमची कुस्ती, पण बाहेर आम्ही मित्र परिवार म्हणूनच जगतो. त्यानंतर गजानन चांगलं पैलवान होते भोईर, अशोक पाटील आमचे माजी पैलवान या ठिकाणी आता आले होते पण ते गेले.
भोईर भोईर, हा हा.
चांगले कुस्ती करायचे, आखाड्यात आम्ही कुस्ती म्हणून लढायचो, परंतु बाहेर आम्ही मित्र म्हणून वागतो. आतापर्यंत आम्ही मित्र म्हणून वागतो. पुढे
तसेच राजकीय कुस्तीचा काय विचार आहे येणाऱ्या काळात?
बघा, आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या आशीर्वादाने सन्माननीय पनवेलचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर, तसेच आमचे गुरुवर्य ज्यांना आम्ही पनवेल तालुका मंडळाचे अध्यक्ष आमचे अरुण शेठ भगत साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही सातत्याने भारतीय जनता पक्षाचा आमच्या विभागामध्ये, पळसवा जिल्हा परिषद विभाग असेल, या विभागामध्ये आम्ही सातत्याने कार्यक्रम राबवत असतो, सुखादुखाला जात असतो, कोणाच्या काय अडीअडचणी आहेत त्या सोडवत असतो. जर मला आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी जर पुढची निवडणूकसाठी म्हणजे पुढची निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती येत आहे आणि पंचायत समितीत जर आमदार साहेबांनी मला चान्स दिली तर खरोखरच मी नक्कीच जनतेचा आमच्या भागामध्ये विकास कामं करण्याचा प्रयत्न करीन व त्यांच्या अडीअडचणी सोडवीन.
तर धन्यवाद दादा. जय हिंद, जय आगरी कोली.
धन्यवाद. जय आगरी.
दर्शनासाठी आज त्यांचे दुनियादारीतले भरपूर असे सरपंच देखील बघायला भेटले, तसेच माझे उपसरपंच करंजाडे गावचे. तर साहेब, तुमचे ओळख सांगा.
माझं नाव रामेश्वर नागरे, माजी सरपंच करंजाडे. बघा, दोस्ती दुनियेतले राजा असा आमचा हा योगेश हा मित्र खरोखर एक जीवाभावाचा आणि एक सखा आमचा. आज त्याच्या विनंतीवरून, म्हणजे बोलण्यावर, विनंती म्हणजे म्हणता बोलण्यावरून आम्ही लागली तिकडे आलो. खरोखर मैत्री काय असावी ते योगेश म्हणून शिकावं. कोणाही कोणाच्या अडचणीला नेहमीच रात्र असो, दिवस असो, पाऊस असो, ऊन असो, कधीही कशी तमना बाळगता सगळ्यांसाठी सदैव हजर राहणार हा योगेश. खरोखर आज त्याच्या बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून आम्ही सगळे एकत्र इकडे मित्र परिवार सगळे जमा झालेले आहेत. मैत्री काय असावी आणि पुढे कशी जपावी हे त्याचं उत्तम उदाहरण दिलेलं आहे. म्हणून योगेशचे खूप खूप आभार सगळ्यांना एकत्र आणल्याबद्दल आणि पुढील त्याच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. चला, धन्यवाद.
प्रथम माझा परिचय करून देतो सर्वांना. माझं नाव सचिन भोईर. मी कर्जत शहर प्रमुख आहे युवा सेनेचा. पण योगेश लहानेंचा जो दोस्ती दुनियादारी हा जो ग्रुप आहे, तर दोस्तीच्या दुनियादारीमधलं जे काय रहस्य आहे ते योगेश लहाने आहेत. आणि दोस्ती काय असते ही योगेश लहाने ह्या व्यक्तीपासून शिकावी. कारण की योगेश लहाने ही व्यक्ती म्हणजे आम्ही कर्जतमध्ये राहत असताना पनवेलमध्ये किंवा हवेला इतर कुठल्याही लोकांच्या कर्जत शहरामधल्या किंवा आमच्या कर्जत तालुक्यामधली कुठल्याही व्यक्तीची काहीही अडीअडचण असेल किंवा काहीही प्रॉब्लेम झाला तर क्षणिक कुठल्याही क्षणाचा विचार न करता एका कॉलवरती ते 2-5 मिनिटांमध्ये त्या जागेवरती हजर असतात. तो भले कुठल्या पक्षाचा असो किंवा कुठल्या म्हणजे जात धर्म किंवा त्यांच्यासाठी कुठलीही गोष्ट मोठी नसते. त्याच्यासाठी योगेश लहाने जर कर्जतमध्ये कधी त्यांचा येण्याचा योग असेल, जर चुकून कुठल्या कर्जतमध्ये जर समजलं कुठल्या कार्यक्रमाला त्यांनी येण्याची आहे, तर योगेश लहानेंना भेटण्यासाठी म्हणजे शेकडोच्या संख्येने तिथे युवक तरुण उपस्थित असतात. तीच एक योगेश लहानेंची आयडेंटिटी आहे. म्हणजे की चार तालुक्यामध्ये कुठेही कुठल्याही गावात कधीही गेलं तरी योगेश लहाने फक्त नाव माहिती. काही लोकांना योगेश लहानेंचा चेहरा नाही माहिती, फक्त योगेश लहाने योगेश लहाने नाव एवढंच फक्त परिचय आहे. पण कधी म्हणजे त्यांच्यापर्यंत हे नाही पोचलं की योगेश लहाने व्यक्ती कोण आहे, कारण का त्यांना बॅनरवरती झलकायचं नाही किंवा काय नाही, लोकांच्या माध्यमातून समाजसेवा करून पुढे जायचंय. म्हणजे त्यांचा राजकीय हेतू पण एकच आहे तर मला म्हणजे लोकसेवा किंवा लोकांचं काहीतरी हित करायचं किंवा काहीतरी चांगल्या गोष्टी करण्यासाठी एक राजकीय गोष्टीची जोड हवी असते. त्याच्यासाठी मला राजकीय क्षेत्रामध्ये म्हणजे इच्छा आहे. त्यासाठी त्यांना आपण सगळ्या मित्रांकडून आणि टाकीदेवी आई ग्रुपकडून आणि दोस्तीचं दुनियादारी ह्या ग्रुपकडून त्यांना मी पुढील राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. परेश घरे. तर दादा, तुम्ही काय बोलू शकता या दुनियादारीतल्या मित्राबद्दल काय बोलू शकता?
दुनियादारी ग्रुप हे साकारण्याचं प्रथम श्रेय मी योगेश लहाने यांनाच देतो, कारण का त्यांच्या माध्यमातून हे दुनियादारी ग्रुप आणि ही मित्रांची जोडणी करण्यात आली आणि त्यांच्यातल्या सामाजिक कार्याची ओढ पाहता दुनियादारी ग्रुपची भव्यता वाढत गेली. आणि हे सर्व करत असताना विभिन्न पक्षाचे, म्हणजे असं नाही का आम्ही एकाच कुठल्या पक्षाचे काम करतो किंवा सर्व मित्रमंडळी या ग्रुपमध्ये विभिन्न पक्षाचे लोक एकत्र आणून त्यांना प्रेमभावनेने मैत्रीच्या दुनियेत आणण्याचं काम योगेश लहाने यांनी केलेलं आहे. त्याच ह्याच्यावरती सर्व बोलत असताना सर्व मित्रमंडळींचा असा आग्रह होता की सर्वजण एकत्र येऊ, आपली तोंड ओळख होऊन जाईल आणि त्या निमित्ताने आपल्याला सर्वांशी म्हणजे कोण कुठला कुठल्या ह्याच्यातला, आणि नॉर्मली व्हॉट्सअपवरती सर्वजण बोलत असतात, परंतु प्रत्येकाचे डीपी वेगळे असतात, त्याचं गाव, त्याचं ठिकाण, त्याचं वास्तविकता कोणाला माहिती नसते. समोर आल्यानंतर माणसाची माणसाची ओळख होते आणि भविष्यात त्या गोष्टी अजून मैत्री दृढ व्हावी या उद्देशाने हा दुनियादारी ग्रुप साकारण्यात आला होता. म्हणून दुनियादारी ग्रुप साकारण्याचे पूर्ण श्रेय मी योगेश लहाने यांना देतो. होईल तेवढं आम्ही त्यांना सर्वांना करत राहू, सामाजिक कार्य करत राहू, हीच ईश्वरचरणी आणि टाकादेवी चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय टाकादेवी.
चला, जय धन्यवाद.
आम्ही निघता. संदेश दादा आपले योगेश दादांचे बंधुराज आणि दादा मस्त कार्यक्रम झाला आपला. तर चला आता आम्ही निघतो, भेटू परत. नाही नाही, नक्कीच आपला यायचाच होता, कारण की एवढे वर्ष आपल्या दुनियादारी ग्रुपमध्ये आपण होतो आणि तुम्ही लोकांच्या सेवेसाठी कुठल्याही असेल तर एमर्जन्सी तुम्ही काही प्रॉब्लेम असला यायला नक्की येता तुम्ही. आपल्यासाठी पण भरपूर वेळा टोल नाका असेल तर तुम्ही कधी पण एक फोन केला तर नक्की येता, असा दादांचा कार्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल. आता आपण निघालो, मस्तपैकी झाला कार्यक्रम. मित्रांनो, तुम्ही बघितलीच पूर्ण मुलाखत. दोस्तीतले दुनियातला राजा माणूस म्हणजे योगेश दादा, भरपूर असा मित्रपरिवार आहे त्यांचा. तर आता आपण तिथे त्यांच्या दर्शनासाठी आलो होतो टाकी देवीच्या. खास तिथे आज त्यांनी देवीला मान दिला होता. तर मित्रांनो, आता आपण घरी पोहोचलो. आपण गेलो होतो टाकी देवीला, दानफाटा इथे असलेलं टाकी देवीचं मंदिर तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या आजिवलीच्याच पुढे आहे. तर तिथे आपले योगेश दादा आहेत, त्यांनी आपला पूर्ण दुनियादारी ग्रुप आहे आपला व्हॉट्सअपवरती, भरपूर असे मित्रपरिवार आहेत त्यांचे आणि भरपूर असे मित्रपरिवार येऊन गेले त्यांचे. आणि आपण तिथे थोडा लेट पोहोचलो ट्रॅफिकच्या मुलं, पण जेवढा होता तेवढा आपण तिथे शूट काढला आहे. तर काय असते दोस्ती ते योगेश दादाकडनं नक्कीच आपण शिकलो आहे, कारण का काही प्रॉब्लेम असेल, किती संकट आलं तरी दादाला एक कॉल केला ना, त्या एरियात आपण असल्यावरती दादा अर्ध्या रात्रीसाठी येतो, असा आहे योगेश दादाचा स्वभाव. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा ब्लॉग. तुम्हाला नक्कीच आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. चला मित्रांनो, बाय बाय.